समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज परिसरात संत सावतामाळी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली आहे. वडूज येथील कर्मवीर नगरमधील संत सावतामाळी मंदिरात पुण्यतिथीनिमित्त सकाळी दहा ते साडेबारा या वेळेत नागाचे कुमटे येथील हरिभक्त पारायण ओंकार महाराज गुरव यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. या कीर्तनात त्यांनी संत सावतामाळी यांच्या दैनंदिन कर्तव्य कर्मातील भक्तीचे अनेक दाखले देत त्यांचं जीवनचरित्र चांगल्या पद्धतीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. कीर्तनानंतर स्वप्नील श्रीकांत राऊत यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. महाप्रसादानंतर वडूज येथील संत ज्ञानेश्वर भजन मंडळ वडूज यांचे संगीत भजन झाले. कार्यक्रमास नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, नगरसेवक अभय देशमुख, ओंकार चव्हाण, काका बनसोडे आदींसह मान्यवरांनी भेट देऊन संयोजकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाजातील युवक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. वाकेश्वर येथील सावतामाळी मंदिरात हरिभक्त पारायण, हेमंत गोडसे महाराज यांचं कीर्तन आणि विठ्ठल सांप्रदायिक भजनी मंडळाची सुश्राव्य भजने झाली. गणेशवाडी येथेही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दोन्ही ठिकाणी फुलांचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले. दरम्यान वडूज येथे संत नामदेव महाराज पुण्यतिथी ही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज लोणीकर आणि परिसरातील भजनी मंडळाचं सुश्राव्य भजने झाली.
एखाद्याचं वाईट करायला जाऊ नका. मी सांगून जाईन ऐका जाता जाता. एका झाडाला जंगलाला आग लागली होती महाराज. त्या आगीमध्ये हत्ती, कोल्हे, कुत्रे, मांजरे, हत्ती, घोडे, घुबड एवढे जोरात पळायला लागले आणि त्या आगीच्या होरपळ्याच्या आवाजाने एक त्या जंगलाच्या बाहेर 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 असे निघायला लागले महाराज. कर्मधर संयोगाने ते झालं असं, त्या झाडावरती एका उंच अशा झाडावरती एक चिमणी उभी होती महाराज. त्या चिमणीने हे दृष्टांत सगळं वातावरण डोळ्याने पाहिलं आणि चिमणीनं पाहिल्यावरती महाराज चिमणीच्या डोक्यामध्ये एक तूप पेटली महाराज. चिमणी पळत जायची, एका तळ्यामध्ये जायची, चोचीतून पाणी घ्यायची आणि त्या आगीमध्ये वितायची. काय करायची? तळ्यामध्ये जायची, चोचीतून पाणी घ्यायची आणि ती पाणी आगीवरती ओतायची. हे सगळं पाहिलं कुणी? घारीनं पाहिलं. आणि त्या घारीने त्या चिमणीला विचारलं, ए चिवताई, तू जरा डोक्यात कमी बिमी आहे का? का अगं म्हणलं, तुझं डोकं एवढं, तुझी चोच एवढी, हा तुझ्या चोचीत पाणी तरी बसायचं किती किती पाणी बसायचं? आणि एवढ्या पाण्याने काही जंगल विजणार आहे का? ओढूच इजल नाही इजायचं. एवढ्या पाण्याने काही जंगल विजणार आहे का? त्या चिवताईने उत्तर गोड दिलं. जर पटलं तर निश्चित टाळ्या वाजवा आणि हे वाक्य घरी घेऊन जावा, आपल्या हृदयामध्ये साठवण्याचा प्रयत्न करा. माय बाप, त्या चिवताने उत्तर दिलं, हे घारे आई, जेव्हा कधी आगीचा इतिहास रचला जाईल, जेव्हा कधी ह्या आगीची लिखाणपट्टी केली जाईल ना, त्यावेळी माझं नाव आग लावणाऱ्यामध्ये नाही, आग विझवणाऱ्यामध्ये येईल.
म्हणून प्रत्येकानं आगी लावत बस. धर्मात भ्रष्टाचार भरपूर व्हायला लागलाय, लक्षात ठेवा. प्रत्येकाने आपला धर्म जागृत ठेवला पाहिजे. प्रत्येकाने आपल्या धर्माची अभिलाषा बागली पाहिजे, बाळगली पाहिजे. प्रत्येकाने आपला धर्म मोठा समजला पाहिजे. ह्या जगाच्या पाठीवरती कर्म आणि धर्मा शिवाय मोठं दुसरं काहीच नाही. तुमची ओळख तुमच्या कर्माने आहे आणि तुमची तुमची ओळख तुमच्या कर्माने आहे आणि तुमच्या जातीची ओळख तुमच्या धर्माने आहे. म्हणून कर्म आणि
धन्य ते आरण्य रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर, भेटला अवतार माया धनी. धन्य त्याची माता, धन्य त्याचा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय वा वा वा. हा, हा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. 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 विठ्ठल माझा, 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 माझा.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज /वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.